सुरुवातीला भोगी आणि मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आज मी तुम्हाला छान अशी माझ्या पद्धतीची भोगीची मिक्स भाजी कशी बनवायची याची रेसिपी दाखवणार आहे. छान असं तेल टाकून त्यामध्ये मोहरी, जिरं, कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. इथं भाजलेलं खोबरं वाटून घेतलेलं आहे आणि थोडंसं तीळ देखील भाजून वाटून घेतलेलं आहे, ते टाकलेलं आहे. आणि आता यामध्ये आलं, लसूण, कोथिंबीर याची पेस्ट टाकलेली आहे. छान असं तेलात परतवून घ्यायचं आहे 2 ते 3 मिनटं. थोडीशी हळद आणि थोडीशी लाल मिरची पावडर आणि चिमूटभर हिंग टाकून त्यामध्ये आता घरचा काळा मसाला टाकायचा आहे. जसं तुम्हाला तिखट हवा असेल त्या हिशोबाने तुम्ही तिखट घेऊ शकता. थोडासा गरम मसाला टाकलेला आहे आणि किंचित धना पावडर टाकलेली आहे. आता सर्व साहित्य छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम आपल्या वाटणाला तेल सुटेपर्यंत छान असं परतवून घ्यायचं आहे, पाहू शकता असं. आता सर्व भाज्या एकत्रित केलेल्या आहेत, पाहू शकता. भाज्या तर कुठल्या घ्यायच्या आहे सर्वांना माहितीच असतं. भाज्या ह्या खूप घेतलेल्या आहेत, 7 ते 8 जणांची ही भाजी बनवत आहे मी. सुरुवातीलाच पाणी ओतायचं नाही आहे कधीही, थोडंसं मीठ टाकायचं चवीनुसार आणि चांगलं वाफेवरतीच ह्या भाज्या छान अशा शिजू द्यायच्या आहेत. पाणी टाकायची गडबड करायची नाही आहे, नाहीतर आपली भाजी छान नाही होत. चांगलं वाफेवरतीच परतवून घ्यायचं आहे झाकण ठेवून. एक 10 ते 15 मिनटं भाज्या छान शिजू द्यायच्या आहेत. 10 ते 15 मिनटानंतर पाहू शकता तुम्ही भाज्या आपल्या किंचित अशा शिजलेल्या आहेत. त्यानंतर आपण ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण वाटलं त्यातच थोडंसं पाणी टाकून हे मी 10 मिनटं परत शिजवून घेतलेलं आहे, पाहू शकता. आता भाज्या छान अशा शिजलेल्या आहे. अजून याला 10 मिनटं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. आता यामध्ये वाटलेलं तीळ टाकलेलं आहे, म्हणजेच भाजून वाटलेलं तीळ आहे हे, त्याचं कूट आहे. याने भाजी छान अशी एकजीव होते, त्यामुळं भाजलेलं तिळाचं कूट घ्यायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे. आता आपली भाजी ही छान अशी खाण्यासाठी तयार आहे. फक्त याला झाकण ठेवून 2च मिनटं अशी वाफ काढून घ्यायची आहे जी परत एकदा. तोवर मी आता इथं बाजरीच्या भाकरी करून घेणार आहे. बाजरी आधी बाजरीचं पीठ घेतल्यानंतर त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून पीठ छान मळून त्याची भाकरी तयार करून घेतलेली आहे.
छान अशी पातळ अशी भाकरी करून घ्यायची आहे. खूप जाड केली तर आपली भाकरी छान नाही लागत, त्यामुळे अशी पातळ छान बाजरीची भाकरी थापून घेऊन खरपूस अशी भाजून घ्यायची आहे तव्यावरती. भाजी आणि भाकरी दोन्ही पण खूप छान झालेले होते. तुम्ही देखील अशा प्रकारे भोगीची भाजी आणि बाजरीच्या भाकरी माझ्या पद्धतीनं करून पहा. सर्वांना आवडतील देखील आणि सर्व आवडीने खातील देखील. आता माझी इथं बाजरीची भाकरी छान अशी पाहू शकता तुम्ही तयार झालेली आहे. बाजरीची भाकरी कधी जाड करायची नाही, पातळच छान लागते. त्यामुळे इथं मी बाजरीच्या भाकरी छान अशा सर्व पातळच करून घेतलेल्या आहेत. आता मी सर्व भाकरी तयार करून घेते. पाहू शकता इथं बाजरीची भाकरी आणि भाजी आपली तयार झालेली आहे. तुम्हीही या खायला. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.